नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझ्या घरी मी आणि माझे आई राहत होतो. बाबा माझे काही वर्षाआधी वारले होते. मी एका कंपनीत काम करायचो, पण आता माझी आई माझ्या बहिणीकडे जाणार होती, कारण माझे जिजूची ड्युटी आता बाहेरगावी लागली होती. तसेच माझ्या बहिणीला 2 मुले होते आणि लहान मुलगा शाळेत जात होता आणि एक आता थोडा लहान होता. त्यामुळे या सर्वांना दुसरीकडे घेऊन जाणे शक्य नव्हते. त्यामुळे ताईने आईला कॉल केला आणि ती म्हणाली, आई तू माझ्याकडे राहायला येऊन जा. आई माझ्या ताईकडे गेली. आता प्रश्न होता माझ्या जेवणाचा, तर आई म्हणाली, मी एका बाईला जेवण बनवण्यासाठी सांगितले आहे आणि ते 2 दिवसांनी येणार आहे. आता मला पण चांगले वाटत होते, कारण मी कामावरून आल्यावर थकून जात होतो. आई गेल्याच्या दुसऱ्या दिवशी ती घरी आली. ती म्हातारी दिसत होती. आईने तिला सर्व आधीच समजून सांगितले होते, म्हणून तिने मला विचारले आणि जेवण बनवायला गेली. आता ती रोज जेवण बनवत होती. मला तिचे बनवलेले जेवण फारच आवडू लागले. आता ती स्वयंपाक बनवायला यायची आणि आपले जेवण बनवून घरी जायची. एकदा मी तिला विचारले, तुम्ही एवढे म्हातारे असून सुद्धा काम करता? तर म्हणाली, मला नवरा नाही आहे, मला एक मुलगी आहे, ती पण आता लग्नाची झाली आहे आणि आम्ही दोघे पण काम करतो. माझे वय 55 आहे, पण मी नेहमी काम करून असल्यामुळे मला घरी राहायला आवडत नाही आणि काम केल्यामुळे काही पैसे पण येतात, त्याने घर खर्च पण निघतो. तिचे बोलणे फार प्रेमळ होते. आता तिला काम करू अनेक दिवस होऊन गेले होते आणि एक दिवस ती कामावर आलेच नाही. मी तिला फोन केला तर म्हणाली, माझी तब्येत बरोबर नाही आहे म्हणून मी काही दिवस येणार नाही, पण माझी मुलगी तुमच्याकडे कामाला येईल. आणि 2 दिवसांनी तिची मुलगी माझ्याकडे कामाला आली. ती आली तर तिच्याकडे बघून असे वाटत नव्हते की ती जेवण बनवायला आली असेल, कारण ती दिसायला फारच छान होती, पण परिस्थितीमुळे तिला काम करावे लागत होते. ती घरी आली तेव्हा ती बोलताना नजर खालीच होती आणि एकदा मला बघून विचारले, जेवण काय बनवायचे? मी तिला सर्व गोष्टी सांगितल्या आणि ती आपल्या कामाला लागली. जाताना मी तिला विचारले, तुझ्या आईची तब्येत कशी आहे? तर म्हणाली, सध्या बरोबर नाही आहे, पण हळूहळू तिच्या तब्येतीमध्ये सुधार होत आहे. मी काही पैसे तिच्या हातात दिले आणि म्हणालो, हे पैसे आईला देऊन देशील आणि जर अजून गरज पडली तर मला कॉल करायला लाव. तिने पैसे घेतले आणि म्हणू लागली, आताच आई म्हणत होते की पगाराचे पूर्ण पैसे तुम्ही दिले आहे. तर मी म्हणालो, असू दे, तब्येतीमध्ये पैसे लागतातच. त्यानंतर ती आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. आता ती माझ्या घरी रोज कामाला यायची आणि नेहमी खाली मान करूनच काम करत होती. माझ्यासोबत पण फक्त काम असेल तेव्हाच बोलायची. तिच्या तो साधेपणा मला आवडू लागला होता, पण मी तिला सांगायला घाबरत होतो, कारण जर ती नाही म्हणाली आणि तिने आपल्या आईला सांगितले तर मला चांगले वाटणार नाही.
त्यामुळे मी शांतच होतो. एकदा मी तिला विचारले, तू शिक्षण नाही करत का? तर म्हणाली, माझे फायनल पर्यंत शिक्षण झाले आहे आणि आता मी गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत आहे. मी तिला बोललो, फारच छान. आणि तिला विचारले, तू इतकी शिकली असून सुद्धा हे काम करायला येते? तर म्हणाली, काय करणार आता, काम नाही केले तर घरचा खर्च कसा भागेल. पण आता मी तिच्याशी मुद्दाम बोलत होतो आणि ती पण माझ्यासोबत बोलू लागली. आम्ही जवळपास एकाच वयाचे असल्यामुळे आमच्यामध्ये बोलता बोलता मैत्री व्हायला वेळ लागला नाही आणि आम्ही आता फार चांगले मित्र होऊ लागलो. आता ती माझ्याकडे आले की माझ्यासोबत फार गप्पा गोष्टी करायची आणि त्यानंतर स्वयंपाक करत होती. मला तर ती आधीच आवडत होती, पण आता रोज हे होत असल्यामुळे माझे मन अजूनच तिच्याकडे धावू लागले. तिला पण माझ्या सर्व गोष्टी समजत होत्या. आमचे असेच काही दिवस बोलणे होऊ लागले आणि काही दिवसानंतर त्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि आता तर आमच्या गप्पा गोष्टी फारच वाढू लागल्या आणि आमच्यात आता फार जवळीकपणा निर्माण झाला होता आणि तो जवळीकपणा आम्हाला फार आवडू लागला. आधीपेक्षा ती आता माझ्यासोबत फार गप्पा गोष्टी करायची आणि आम्ही सोबत असलो तेव्हा वेळ कसा जायचा कळतच नव्हते. माझे मन पूर्णपणे तिचे झाले होते आणि तिला सुद्धा मी फार आवडू लागलो होतो. आणि एक दिवस मी तिला म्हणालो, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. तर ती म्हणाली, एवढ्या लवकर एवढा मोठा निर्णय घेतला. मी तिला सांगितले, काय करणार आता, तू आहे एवढी छान की मला आयुष्यभर तूच हवी आहे. तर ती म्हणाली, माझे पण इच्छा आहे तुझ्यासोबत लग्न करायची, पण आईच्या परवानगीशिवाय मी हो म्हणू शकत नाही. आता ती काही दिवस माझ्याकडे कामाला आली आणि त्या दिवसात आम्ही फारच गप्पा गोष्टी करत होतो. तिच्या आईची तब्येत आता पूर्णपणे ठीक झाली होती, म्हणून आता तिची आई कामाला येत होती. काही दिवस गेल्यानंतर एकदा मी तिच्या आईला म्हणालो, मला तुमच्या सोबत महत्वाचे बोलायचे आहे. तर ती म्हणाली, ठीक आहे. आता ती माझ्या समोर बसली होती. मी तिला बोललो, मला तुमच्या मुलीची लग्न करायचे आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सांगा. ती मला म्हणाली, तुम्ही फार छान आहात आणि तुमच्यासारखा माझ्या मुलीला नवरा मिळाला तर तिचे आयुष्य फार सुखात जाईल. पण शेवटी निर्णय तिचा आहे म्हणून मी तिला एकदा विचारते. पण सासू म्हणू लागली, मी तुमच्याकडे काम करणारे बाई आहे आणि ती माझी मुलगी, म्हणून तुमच्या आईला हे नाते आवडणार का? मी तिला म्हणालो, माझी आई असा विचार कधीच करणार नाही, कारण तिला मुलगी चांगली असणे आवश्यक आहे आणि आईला माझ्याकडे आणि तिच्याकडे लक्ष ठेवणारी तिला सून हवी आहे. आणि तुमच्या मुलींमध्ये हे सर्व गुण आहेत, तसेच तिचे शिक्षण पण चांगले झाले आहे आणि तिला आता पुढे जॉबची पण तयारी करायची आहे आणि तिची अजून शिक्षणात आवड असेल तर मी तिला जरूर करू देणार. आणि तुम्ही आईचे टेन्शन घेऊ नका, कारण आईला माझ्यावर विश्वास आहे. आणि मी जर म्हणालो, आई माझी होणारी बायको फार छान आहे, तर तिला पण या सर्व गोष्टी आवडेल असे मला नक्की वाटते. आता मला फारच आनंद होत होता, कारण आम्ही तर अगोदरच ठरवले होते. दुसऱ्या दिवशी ती आली आणि म्हणाली, माझी मुलगी हो म्हणत आहे, पण आता माझी होणारी सासू माझ्याकडेच काम करत होती, त्यामुळे मला बरोबर वाटत नव्हते. तर मी तिला म्हणालो, तुम्ही माझी होणारी सासू आहात आणि तुम्ही माझ्याकडेच काम कराल तर मला आवडणार नाही. ती म्हणाली, आता लग्न व्हायचे आहे आणि तुमच्या आईकडून होकार यायचा आहे. पण आता मी माझ्या होणाऱ्या सासूला माझ्या घरी जेवण करायला लावत होतो आणि कधी कधी होणाऱ्या बायकोसाठी डबा पण घेऊन जा म्हणत होतो. आणि एकदा माझ्या होणाऱ्या सासूला काहीतरी काम होते म्हणून तिने आपल्या मुलीला पाठवले. ती आली आणि एकदम मला म्हणाली, काय करत आहे नवरोबा? मी तिचे हे शब्द ऐकल्यावर मला फारच छान वाटत होते आणि आता ही वेळ मला भारावून टाकत होती, त्यामुळे मला काय करावे काय नाही काही कळत नव्हते. म्हणून मी तिच्या थोडा जवळ आणि ती पण काही न बोलता माझ्या कार्याला प्रतिसाद देत होती, कारण तिला पण माहीत होते आता मी तिचा होणारा नवरा आहे. त्या दिवशी तर आम्ही त्या वेळेचा फारच फायदा घेत होतो आणि तो वेळ आता मला फार दूरवर घेऊन चालला होता. सर्वत्र आनंद पसरत होता आणि आम्ही त्या आनंदात सामावून गेलो होतो. पण त्या दिवसानंतर माझी होणारी सासूच कामाला यायची, पण माझे बोलणे तिच्याशी रोज होत होते. काही दिवसांनी आई आली. मी आईला सर्व गोष्टी सांगितल्या, तर आईने पण सर्व गोष्टी मान्य केल्या आणि आता काही दिवसातच आम्ही आमच्या नवीन नात्याला सुरुवात करणार आहोत. गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.